नमस्कार, मी दत्तात्रय काळे, शिवक्रांती संघटना प्रमुख अध्यक्ष. आज या ठिकाणी उपोषणाला बसण्यामागचं कारण श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती बरखास्त व्हावी ही प्रमुख मागणी म्हणून या ठिकाणी आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. आपल्या महाराष्ट्रातून दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, सर्व भाविक भक्तांचे श्रद्धास्थान विठ्ठल भगवानच्या नगरीमध्ये या मंदिर समितीचा गेले 8 वर्ष झालं मनमानी कारभार या ठिकाणी चालू आहे.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807.
कारण गोरगरीब भाविकांसाठी असेल, येणाऱ्या वारकऱ्यांच्या सुखसुविधा असतील, ह्याच्याकडे लक्ष न देता काहीतरी कारणं काढून कुठल्या तरी पद्धतीने टेंडर काढून त्या ठेकेदारांचे खिसे भरण्याचं काम या ठिकाणी मंदिर समिती या ठिकाणी करत आहे. त्याचंच उत्तम उदाहरण म्हणजे गेल्या 15 दिवसाखाली सुरक्षा रक्षकाचं नवीन या ठिकाणी टेंडर काढण्यात आलं होतं. त्यात BVG कंपनीला ते टेंडर त्यांनी दिलेलं आहे. पण BVG company ही असताना हाऊसकीपिंग कंपनी आहे, झाडू पोछा करणारी कंपनी आहे. सुरक्षा रक्षकाचं काम त्यांनी ह्या आधी कुठं केलं आहे न केलं आहे आम्हाला तर ह्याची अजून माहिती नाही. तशी मंदिर समितीकडे जर माहिती असावी तर त्यांनी ते आम्हाला दाखवावी. कारण मंदिर समितीचाच नियम आहे की जी कंपनी आपल्या इथं मंदिरामध्ये सुरक्षा रक्षक म्हणून येणार आहे त्या कंपनीचं 3 वर्ष कुठंतरी मंदिरामध्ये सुरक्षा रक्षक काम केलेलं असा अनुभव असावा तरच त्या कंपनीला टेंडर या ठिकाणी मिळावं अशी अट असताना सुद्धा या BVG कंपनीला फक्त त्यांचं टर्नओव्हर जास्त आहे म्हणून त्या कंपनीला या ठिकाणी टेंडर दिलेलं आहे. ह्याचाच अर्थ असा की मनमानी कारभार मंदिर समितीचा या ठिकाणी चालू आहे. आणि दुसरं उत्तम उदाहरण या ठिकाणी असं आहे की गेल्या वर्षी हेच टेंडर 216च कर्मचारी, गेल्या वर्षी मात्र 4 कोटी 44 लाख रुपयाचं टेंडर, ह्या वर्षी मात्र 216च कर्मचारी आणि टेंडर मात्र 5 कोटी 77 लाख रुपयाचं टेंडर या टायमाला मंदिर समितीनं काढलेलं आहे. मग ही वरची रक्कम काय एवढी मोठी वाढवली? येणाऱ्या भाविक जो आज श्रद्धेपोटी 10, 20, 50 जो दानपेटीमध्ये श्रद्धेपोटी टाकतोय त्या पैशाचा जर तुम्ही असा गैरवापर करत असाल तर ते आम्ही या ठिकाणी खपवून घेणार नाहीत. त्यामुळं सगळ्यात प्रमुख मागणी मंदिर समिती लवकरात लवकर या ठिकाणी बरखास्त व्हावी.
दुसरा मुद्दा, जर BVG कंपनीला तुम्हाला टेंडर द्यायचं असेल तर ती कुठल्या कॅटेगरीत बसलेली आहे, त्यांनी या ठिकाणी आधी कुठं काम केलेलं आहे का सुरक्षा रक्षक म्हणून मंदिरामध्ये, त्याचा पुरावा आम्हाला दाखवावा. ही एक प्रमुख मागणी. तिसरी मागणी, टोकन पद्धत दर्शन. गेले 5 वर्ष झालं आम्ही ऐकतोय की आमची प्रोसेस चालू आहे, आमचं या ठिकाणी अमुक चालू आहे, तर मग पण टोकन पद्धत दर्शन जसं बालाजीला चालू आहे तशा पद्धतीने टोकन दर्शन पद्धत चालू हवी. तिसरं, जसं शिर्डी साई संस्थांचं समितीचं हॉस्पिटल आहे नागरिकांसाठी, तसं हॉस्पिटल आपल्या मंदिर समितीचं या ठिकाणी पंढरपूरमध्ये असावं. 100 बेडचं का होईना पण असावं, त्यात सगळ्या सुखसुविधा गोरगरिबांना मिळाव्यात. आणि चौथं, सध्या काही कर्मचारी 2016पासून या ठिकाणी काम करतात सुरक्षा रक्षक म्हणून, तर येणाऱ्या कुठलीही कंपनी असो त्या कंपनीनं आहे या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊनच कमी पडत असेल तर नवीन कर्मचारी भरावे, नसेल तर आहे या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊनच यांनी पुढचं टेंडर या ठिकाणी जो पुढचं वर्ष ते चालवावं. ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. ह्या जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी बेमुदत उपोषण चालू राहील.